Social मीडियावर सध्या एकच चर्चा सुरू आहे आणि ती म्हणजे Asia Cup साठी अनाऊन्स झालेल्या भारतीय संघाची. कोण टीममध्ये असायला हवं होतं तर कोण नव्हतं, हा खेळाडू ही जागा डिझर्व करतो, हा नाही, अशा बऱ्याच चर्चा सध्या रंगतात. पण या सगळ्यामध्ये एका प्लेयरचं नाव चांगलंच गाजतंय आणि तो प्लेयर म्हणजे आपल्या मुंबईचा स्टार बॅट्समन shreyas iyer. नमस्कार, मी श्रुती. चला जाणून घेऊया याच इंटरेस्टिंग चर्चेबद्दल. सगळ्यात आधी तर आपला भारतीय संघ कसा आहे ते पाहूयात. सूर्याच्या नेतृत्वाखाली या संघामध्ये शुभमन गिलला संधी देण्यात आली आहे. गिल संघाचा व्हाईस कॅप्टन असणार आहे. संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा हे दोन्ही आपले ओपनर्स असतील, तर मुंबईचा तिलक वर्मा देखील संघामध्ये कायम आहे. हार्दिक पांड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल यांच्यासारखे टॉप क्लास ऑलराऊंडर संघाचा भाग आहेत. याशिवाय जितेश शर्मा आणि संजू सॅमसन आपले विकेट किपर असतील. बॉलिंगमध्ये हर्षित राणा, बुमरा आणि अर्शदीप सारखे फास्ट बॉलर आहेत, तर वरुण चक्रवर्ती आणि कुलदीप यादव हे स्पिनर आहेत. तर फिनिशर असेल के के आरचा रिंकू सिंग. टीम तर चांगली आहे, पण तरी सुद्धा श्रेयसच्या नावाची एवढी चर्चा का होतीये तेही पाहूया. कॅप्टन श्रेयस अय्यरने पंजाब किंग्सना तब्बल अकरा वर्षानंतर I P एलच्या प्लेऑफ्समध्ये पोहोचवलं आणि फायनलसुद्धा खेळले. फक्त कॅप्टन्सी तर सोडाच, अय्यरने बॅट्समॅन म्हणून सुद्धा धमाका केला होता. त्याने सतरा मॅचेसमध्ये एकशे पंच्याहत्तरच्या जबरदस्त स्ट्राईक रेटने सहाशे चार रन्स केले होते. आता जगातल्या टफेस्ट टी ट्वेंटी लीगमध्ये जर एवढा भारी परफॉर्मन्स असेल तर नक्कीच Team India मध्ये जागा मिळेल असं वाटणं साहजिक आहे. पण हे वाटतं तेवढं सोपं नाहीये. विराट, रोहित आणि जडेजासारख्या दिग्गज खेळाडूंनी टी ट्वेंटी फॉर्मॅटला रामराम ठोकलाय आणि भारताचा नवा काळ सुरू झालाय. कोच गौतम गंभीरने टीमला यंग आणि अट्रॅक्टिव्ह बनवायचं ठरवलंय. मग टीममध्ये अभिषेक शर्मा, टिळक वर्मा आणि संजू सॅमसन सारख्या युवा खेळाडूंची एंट्री झाली आहे. त्याचसोबत हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि कॅप्टन सूर्यकुमार यादव हे अनुभवी प्लेयर्स आहेतच. या टीमने पाच सिरीजमधल्या सगळ्या सिरीज आपल्या नावावर केल्यात. कॉम्बिनेशन सेट आहे, प्लेयर्स फॉर्ममध्ये आहेत आणि टीम सुद्धा जिंकते. त्यामुळे आता संघात जागा मिळवणं खूपच अवघड झालंय. मग तो shreyas iyer असो नाहीतर यशस्वी जयस्वाल. सिलेक्टर अजित आगरकर यांना ज्या वेळेला अय्यरला संघात का घेतलं नाही असं विचारलं त्यावेळी त्यांनी स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, श्रेयसची यामध्ये काहीही चूक नाही, पण आम्ही फक्त पंधरा खेळाडूच निवडू शकतो, त्यामुळे त्याला संधीची वाट पाहावी लागेल. आता यावरून एक गोष्ट तर लक्षात आली आहे आणि ती म्हणजे अय्यर जरी Asia Cup मधल्या टीममध्ये नसला तरी परत त्याला टीममध्ये जागा मिळणारच नाही असं नाहीये. फक्त त्याला थोडी वाट पाहावी लागेल आणि जेव्हा त्याच्याकडे संधी येईल तेव्हा त्याला त्या संधीचं सोनं करावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, आणखी कुठला प्लेअर आहे जो टीममध्ये जागा डिझर्व करतो? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा स्पोर्ट्स अपडेटसाठी A G C SPORTSला subscribe करा.